लागी रामकथे पासी, तीर्थे तिष्ठती अहर्निशी, चारी मुक्ती होती दासी, कथा उल्हासे परमानंद असो मौजे जीवाची वाडी किंवा रानोबाची वाडी, बरोबर. ह्या ठिकाणी येण्याचा सुयोग थोडकेच का होईना आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती आहे थोड्याच व्यक्तींची, पण अतिशय प्रसन्नता प्रत्येक प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आहे. असो गोड अशा प्रकारचा प्रसंग आता महाराजांनी सांगितलेला आहे. आलेले सर्व वाचक सूचक यांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेकड वळण्याचं अनुसंधान, कारण एकाहून एक बळीरे असे वाचक सूचक ह्या ठिकाणी आलेले आहेत. अं, ह्या ठिकाणी लंकेमध्ये वनकर उठले, हनुमंतरायानं निमित्त केलं आणि कशाचं निमित्त केलं? वनोपाडा करण्याचा खरा हेतू होता राजा रावणासंग झगडा करण्याचा. असा प्रसंग आहे. तिथून पुढचा विषय आहे, लक्ष देऊन असणार त्या ठिकाणी ऐका. पुढे नाथभाऊ आपल्याला काय सांगतात?
एक तळपती वडन खाणे, एक बिंदी लक्ष्मी काढे, एक हानी ते गोपने गुंडे, एक ते धोंडे टाकीते.
काही जण आपल्या हातामध्ये असणारे युद्ध करण्याचं ओढण खडग घेऊ लागले, काही जण असणार हातामध्ये गोटे दगड असणारे घेऊ लागले, गरगर गरगर अशा प्रकारे फिरू लागले आणि फिरून असणार त्या हनुमंताच देह पाहून असणारा मारा त्या ठिकाणी देऊ लागले. बरं.
वन उपरिले माकडे सांगता राव.